गुरुभक्ती म्हणजे काय हे केवळ शब्दात सांगता येत नाही, ती अनुभवावी लागते. आणि जेव्हा शिष्य आपल्या गुरुसाठी स्वतःचा डोळाही अर्पण करतो, तेव्हा तो केवळ शिष्य राहत नाही, तो योग मार्गावरचा अमर योद्धा बनतो. धन, संपत्ती, देह यांच्याही पलीकडे असते गुरुचरणी समर्पण. आजच्या या अध्यायात आपण पाहणार आहोत मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आणि एका अद्भुत गुरुभक्तीची हृदय पिळवटून टाकणारी कथा. ही केवळ कथा नाही, हा तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलणारा आध्यात्मिक संदेश आहे. नवनाथ पारायण अध्याय 9 सुरू करूया. अध्याय 9. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी जगदुद्धारा, अवतार दीक्षा ज्ञानेश्वरा, अघटित मायावतार धरा, भिंती वाहना गुरुराया, रेड्यामुखी वेदोच्चार करुणी तोषवले सकळ विप्र, फोडोनी भगवत गीता भांडार, सकळ जना वाढिले. ऐसा तू कवी महाराज, तरी मम कामनेचे धरुनी चोज, ग्रंथार्थी विपुल सुरस, वैखरीते वदविका, मागिले अध्यायी कथा सुरस, दिधली भाक मच्छिंद्रास, वर देऊनी वातचक्रास, गमन करता पैधाला, आणि श्रीरामाची झाली भेटी, तेनेही वर ओपोनी शेवटी, पाशुपतरायाची रामाचे पोटी, कामना संतुष्ट केली मच्छिंद्रे. असो आता येथुनी मच्छिंद्रनाथ सप्त मोक्षपुर्या पाहुनी त्वरित, अयोध्या मथुरा अवंतिका यथार्थ कशी काश्मीरी पाहिली, मिथिल प्रयाग गया सुरस, तेथे नमुनी विष्णुपदास, अन्य तीर्थे करुणी बंगाल देश, चंद्रागिरीस तो पातला, गावात करिता भिक्षाटन, तो सर्वोपकारी दयाळू ब्राह्मण, तयाचे दृष्टी पडला सदन, झाले स्मरण भस्माचे, मनात म्हणे याच सदनी, पुत्र मंत्र संजीवनी, वरद भस्मी सिद्ध करुनी दिदली होती निश्चये. तरी ती साध्वी विप्रजाया, सरस्वती नामे होती जया, सर्वोपकारी दयाळ द्विजभार्या, सकृत होते तियेचे. तरी 12 वर्षे लोटल्या पाठी, पहा पुन्हा मी येईन शेवटी. ऐसे वदोनी भस्म चिमुटी, सरस्वती ते दिधले असे. तरी त्या मायेचा शोध करून पाहू तियेचा वरदनंदन. ऐसे हृदी मच्छिंद्र आणून सदना माझी प्रवेशला, उभा राहुनी विप्रांगणी, हे सरस्वती ऐसी पुकारी वाणी. तव ती ऐकुनी शुभाननी, बाहेर आली अतित्वरे, येता देखिला योगद्रुम, मग भिक्षा घेऊनी उत्तम उत्तम, म्हणे महाराजा भिक्षान्न, झोळी माझी स्वीकारी. मच्छिंद्र म्हणे ओ शोभाननी, तव नाम काय ते ऐकू दे कानी. एरी म्हणे सरस्वती अभिधानी, लोकोपचारे मज असे. उपरी मच्छिंद्र बोले तिथे, नाम काय तव भ्रताराते. एरी म्हणून सर्व त्याते, दयाळपती म्हणताती. नाथ म्हणे तुम्ही कवण जाती, गौड विप्र म्हणे ती ते सरस्वती. ऐसे ऐकून खूण चित्ती मिळाली तेव्हा नाथाच्या. मच्छिंद्र म्हणे माये एक, दावी कोठे तव बाळक. ऐरी म्हणे जी पुत्र मुख, ना पाहिले नाही अद्यापी. मच्छिंद्र म्हणे बोलसी का खोटे? म्या वरद भस्माची दिधली चिमूट, भस्म नोहे ते संजीवनी पीठ. पुत्र रूपीचे दर्शवी दाखवी, परी तो पुत्र कैसा अजरामर मागे सोडिला कैसा. तेजपुंज अन्यून नीळ महेशा ऐसा पुत्र असेल की. असो भस्मचिमुटी ऐकता वाणी, खूणयुक्त झाली नितंबिनी. परी भस्मचिमुटी ते उकिरडा भुवनी सांडिले अन्याय वाटला. तेने करुणी झाली भयग्रस्त, हृदयी संचरला कंपवात. चित्ती म्हणे आता हा नाथ शिक्षा करील मजलागी, नेणो शापे करील भस्म की तोडील स्वशक्तीचे माझा काम. की तरुरूप हो ऐसा शाप देऊनी सांडूनी जाईल अवनी ते. आधी मी अल्पबुद्धीपासून घेतल्या आहेत नितंबिनी वाणी, की कान फाट्याची विपरीत करणी अविद्यार्णवी असती. नाटक चेटक कुडे अपार कपट जाणती, दुर्गुण परम पापिष्ट जाया पाहुनी उत्तम बरवट. स्तुती करीती तियेची दीनमान पर्यंत कुत्री, उत्तम जाया करीती रात्री. मग शयनी घेऊनी शेजपात्री, भोग भोगिते दुरात्मे. ऐसे पूर्वी मज श्रुत सखियामुखी श्रवण केले होते. परी तोची बोल समस्त सत्य होऊ पाहतसे. तरी आता कपाळ फुटके होणार ते होऊ शके, कानफाट्या करुणी चेटके दशा करील की माझी. तरी याते कवन उपाय काही सूचना करू काय? हा ओळख धरुनी समय साधुनी आला परतोनी. ऐसे रीती मनी जल्पत, तरी गात्रे थरथरा कापत. अत्यंत भयाचे भरुनी भरते, शुद्धी पात्रा सोडिली तिने. यावरी नाथ म्हणे ओ जननी, पाहसी काय तू पिशाचपणी? पुत्र कोठे तो दावी नयनी, उशीर न लावी ओ माते. ऐसी या बोलाची होता दाटी, मग विचारी हृदयी गोरटी, की यासी वदावी खरी गोष्टी. वृत्तांत जितका झाला तो खरेपणी आहे वर्म, मिथ्यावादी होयन शर्म. दैवे अन्याय सापी होऊन मुक्त होतसे तो प्राणी. तस्मात जी खरी सत्यनीती त्यात साहते बहु असती. पंचामुखी वदोनी श्रीपती मुक्त करी अन्याये. तस्मात राहो अथवा जावो प्राण, पुढे येवो कैसे घडून. परिसत्य वाचे खरे भाषण, वृत्तांत झाला तैसा वधू. मग चरणी ठेवूनी भाळ, उभय जोडूनी करकमळ, म्लान मुख दीन विकळ, वृत्तांत सकळ निरोपी. म्हणे महाराजा क्षमाशीळा, आपण जो का प्रसाद दिदला, परी अन्याय मजपासूनी झाला. भस्मकारी सांडिले सांडिले म्हणाल काय म्हणून, तरी विश्वासे व्यापिले नव्हते मन. भस्माने पुत्र होईल कोठून, ऐसे म्हणून सांडले. शेजारी असती बोलती जन, दारा म्हणती प्रज्ञावान, खरे नोहे निरूपण केले विचित्र तुझलागी. तेणे संशय आणोनी मनी नेणो कैसे घडेल करणी. जठरी पेटला कोप वह्नी, तरी आपणची भोगावा अपत्याकरिता परमाहित परगृही मिरवावे का यथार्थ. म्हणून गोप्य धरले चित्तांत, समस्ती वदलिसे जन्मात आल्या परोपकार करावा हे शास्त्र निर्धार, न घडेल तरी उपकार.
अनुपकार करू नये. उत्तम वृक्षाची करावी लावणी, न घडे तरी न टाकावा खंडोनी. धर्म करावा न भेदिनी, वारू नये कवणा ते. आपण स्वतः तीर्थासी जावे, न घडे तरी परान वारावे. विवाह कार्य कदा न मोडावे. आपले बुद्धी वेचूनिया गौतमी करू जाता चोरी, तेथे वेचू नये वैखरी. तस्करा ते मारिता अधिकारी, आडत्या ते होऊ नये. सुतापाशी पित्याचे अवगुण सांगून न करावा मनशीन, सुनेपाशी सासूहीन म्हणू नये कदापि. कूप तडाग मळे बागाईत करता वारू नये कवणा ते. कोणी कीर्तनासी असतीत जात, आड येऊ नये त्यासी. आपली वैखरी वेचल्यात, होऊ पाहे पराचे अनहित. तरी ते विचारून स्वचित्तात मौने काही न बोलावे. ऐसे जाणून सरस्वती सत्य बोलली ती युवती, की महाराजा विश्वास चित्ती ठसला नव्हता त्यावेळे. ऐसी या युक्ती प्रयुक्ती करून भावाभावी दृष्टी वेचून, जेणे जनाची होय कल्याण तोची अर्थ करावा. म्हणून भस्माचे सांडवण मज दयाळा घडले पूर्ण. काय करू दैवहीन उपाय तो अपाय झालासे. की वाटे चालता चाली धनाची ग्रंथिका पुढे आली, परिदैवहीना बुद्धी संचरली. अंध व्हावे ते समी की कल्पतरूच्या वृक्षाखाली कल्पिली कल्पना फळा आली, की पिशाचवत बुद्धी संचरली दैवहीना शेवटी. तन्याये माते झाले आता क्षमा करावी माऊले, अज्ञानपणे उडवले हित माझे महाराजा. परिही ऐकता वाणी मच्छिंद्र खिन्न झाला मनी, म्हणे स्त्रिया जाती पापरूपिणी अविश्वासाचे भांडार हे हिताहित कदा न जाणती, भलते हे पद ठेविती. आपण बुडूनी दुसऱ्यास बुडवती. 42 पूर्वजांसी स्त्रिया संगे लाभ किंचित काही दिसेना सकळ अनहित. उगाची रावे भडाईत वृषभ जेवी वनीचा उद्यापासून सायंकाळ कष्ट अमित होती तुंबळ. एक क्षणही चित्त शीतळ विश्रांती ते मिळेना. या विषया सुखाची परी मानावी जरी हृदयांतरी ते ते होय स्वशक्ती बाहेरी निर्बळपणी मिरवावे. ऐसी जीवासी अवस्था होय. मेलिया नरका माझी जाय केल्या कर्माचे रूप फेडाया आचरण काही नसेची. शिष्य पाप गुरुनाथा स्त्री पाप भोगणे भरता. तस्मात जिकडे तिकडे पाहता अनर्थाचे मूळ ते. तस्मात स्त्रियांचे बुद्धी लागे जन तो प्राणी का प्रज्ञाहीन महामूर्ख अतिमलिन दुष्कर्माचा भांडारी. तन्याये मी मूर्ख झालो या बाईच्या बोली लागलो. वरद मंत्र भस्म ओपिलो सूर्यवीर्या अनोनी या उपरी आणि कवर मंत्र संजीवनी आहे अमर. सूर्यवीर्ये देहवर रचिला असेल कोठेही तरी आता ठाव सांडिला शोध करुनी पाहू वाहिला. ऐसा मनी विचार केला. सरस्वती ते बोलतसे म्हणे माय ओ एक वचन घडले घडो दैवयोगाने तरी सांडिले भस्म ते ठिकाण मम दृष्टीसी दाविका. तुझवरी शोभ करावा काही तरी पदरी काही पडत नाही तरी सांडिला ठाव माझे आई निजदृष्टी दाविका. ऐसे बोलता नाथवाणी भय फिटले मुळीहून प्रांजळ चित्ते शुभाननी मुखचंद्रा उचंबळी. म्हणे महाराजा योगद्रुमा सांडिला ठाव दाविते तुम्हा पुढे चाले उगमा. नाथ जातसे सर्वे सवे तव तो उकिरडा केर उद्दाम गोवर पाडिला पर्वता समान ते येथे जाऊनी सुम सुमधुम नाथ प्रती सांगतसे, हे महाराजा तपोजेटी येथे सांडिली भस्मची मुठी, ऐसे कोणी नाथ होटी हाक मारी बालकाते. हे हरिनारायण प्रतापवंता मित्रवर्या सूर्यसुता, जरी असशील या गोवरात निघ त्वरित या समी, या गोवरगिरीत नरदेह जन्म मिरवला असे तू ते उत्तम, तरी गोरक्ष ऐसे तू ते नाम सुढाळपणी मज वाटे. 12 वर्षेपर्यंत बैसलासी गोवर रक्षणार्थ, म्हणून गोरक्षक नाम तू ते पाचारितो स्वच्छंदे, तरी आता न लावी उशीर, हे गोरक्षनाथा निघे बाहेर. ऐसे वदता नाथ मच्छिंद्र बाळ शब्द उद्देला, म्हणे महाराजा गुरुवर्या गोरक्ष असे मी या ठाया, परी गोवरन गाणे गुंफित काया भार मोळी विराजला, तेने करुणी शरीर वेष्टन झाले आहे दडपण, तरी गौरिया ते विचारून बाहेर काढी महाराजा. ऐसे कुणी बोले उत्तर, लवकरी आणून लोहपत्र मही विदारुणी नगगौर बाळतनू काढली काढली परिती तनुलता, बालार्क किरणी दिसे समता, की घनमांदुसी विद्युल्लता चमक दावी आगळी, की पूर्ण चंद्रप्रकाश पौर्णिमेचा दिशा उजळे समी निशीचा, तेवी तनु गर्भ मदनाचा जगा माझी मिरवला, की दुसरा ईश तो चक्रधर तेजोनी आता मूर्तिसार, वीट मानोनी क्षीरसागर म्हणून येथे आला असे. कुंकुमाकार पदपंकज सकळ आंगोळ्या तेजपुंज चंद्राकार समविराजे, नखी अग्र आंगोळी घोटी वसुनीळ अपूर्व देखा, की इंद्रनीळाची झळके बिका, मनगटावरी अलौकिका सकळ पोटरी विराजे, गुडघ्यावरी जानुस्थळ जैसे स्तंभ कर्दळीचे उभय सरळ, त्यावरी कटी तटा अति निर्मळ, हरी माझा समजाणावी कटीवरती नाभिधाम, त्यावर ते हृदय अतिसुगम सुगम परी विद्याधाम, ऐसे परी वाटतसे सरळ बाहू स्कंदी शोभत, परी अजान बाहू दिसे येत, तया माझी जग समस्त उभ्या कर्दळी मिरवती, त्या तेही आंगुळ्या सरळ प्रकार प्रकाम, तया अग्री नख उग्रतम चंद्राकृती तेज उत्तम कौर जैसी द्वितीयेची, असो स्कंदा माझी ग्रीवा सकळ घोटिता बीत दावी सकळ, तयावरी हनुवटी निर्मळ अधरोपरी शोभत असे अधर दंत जिव्हे सहित आनन केवळ चंद्रमूर्तिमंत, परी आनन नोहे धाम निश्चित, वेदधनाचे विराजे सरळ नासिका शुक्राग्रव्रत, उभय चक्षु विशाळवंत चक्षु नव्हेत ते शशी आदित्य नांदावया, पातले भाळ विशाळ कबरी भार कुरळवरती पिंगटाकार, ऐसा महाराज सर्वेश्वर उदया आला वाटे. 12 वर्षे अलौकिक सर्वगुणी पाहता बालक सरस्वतीने भाळी देख तर्जनी ते लाविले. नाथ म्हणती म्हणे ती गोरटी आहा जनी मीच करंटी, ऐसा पुत्र माझे पोटी येता देवे उच्छेदिला. चित्ती उठोनी परमतळमळ नेत्री दाटले अपार जळ, मोहे करपे हृदय कमळ रुदन संवादानुवादी. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ म्हणे खेद काओ करिसी व्यर्थ, तुझा नव्हता तो सुत प्राप्त कैसा होईल? पहा पहा अन्नयोग, श्वानपराचा भक्षितो भाग, परी उलटो रसना मार्ग, श्वान दैवे विराजे, तन्याये मूर्तिमंत, विभाग नसे हा ऐसा सुत. आता शोक करिसी का व्यर्थ, नवशाप विभाग मिरविसी. तरी जा तू येथून नाहक घेसील शापवाणी, माझा कोप प्रत्यक्षाग्नी, ब्रह्मादिका साहेना. ऐसे बोलिला क्रूर वार्ता, सरस्वती पावली भयचित्ता. मागे पाऊल ठेवून तत्वता, निज सदना पातली. एरीकडे गोरक्षनाथे येऊन वंदिले गुरुपदाते. मच्छिंद्रनाथ तो प्रसन्न चित्ते अनुग्रह ओपितसे. ओम इति एकाक्षर अक्षर संबोधित समग्र नारायणी नामोच्चार मंत्रविधीने निरोपिला. वरद हस्ते ठेवून मोळी, सकळ निवटली अज्ञान काजळी. वरद विभूती चर्चून भाळी, मुख कुरवाळी प्रेमाने. मग हस्त धरोनी तत्वता, म्हणे तानुल्या उठ आता, महीचे गोचर करुनी तीर्था, हरिपारायणास का माते. अवश्य म्हणून गोरक्षनाथ सलीन चरणा माथा ठेवीत. मच्छिंद्रनाथाचा धरुणी हस्त गमन करिता पैधाला. चंद्रगिरी स्थान सोडून करती जगन्नाथी गमन. तो मार्गी जाता एक ग्राम कनकगिरी लागला. मच्छिंद्र पाहता ग्राम सुरस, बोलता झाला गोरक्षास. बारे प्रारंभ शुधेस जठरा माझी दाटला. कक्षे माझी घालून झोळी, बारे संचरोनी वस्ती मेळी. भिक्षा मागून ये वेळी, शुधा माझी हरिके. अवश्य म्हणून गोरक्षनाथ सत्वर झोळी कक्षे घेत संचरोनी कनक ग्रामात भिक्षा मागे घरोघरी भिक्षा मागता अति उद्देशी. तव तो गेला एका विप्रगृहासी. तेथे पाहता ते दिवशी पितृश्राद्ध मिरवले. विप्र करून या भोजन उपरी मागत्याती देतसे अन्न. ते संधीसी गोरक्ष जाऊन अलक्ष आदेश जल्पतसे. तव त्या घरची नितंबिनी महाप्राज्ञिक सुस्वरूपिणी, क्षमा शांतीची लावण्य खाणी, सर्व गुणी संपन्न. तिने पाहता गोरक्षनाथ भाविती झाली चित्तात. म्हणे धन्य हे बाळातीत, चांगुलपण मिरवतसे. प्रत्यक्ष माते भासे कैसा की बाला कर्त अनुचा ओतीला ठसा. की हरुणी चपळेचे मांदुसा मही लागी उतरला. परी हा तापसी योगी वरिष्ठ, माते भासतो योगी हा श्रेष्ठ. पूर्वीचा कोणी योग भ्रष्ट, जगा माझे मिरवतसे. ऐसे जाणूनी लवळसवडी पात्री पदार्थ स्वकरे वाडी. अन्न सामुग्री अति तातडी घेऊन आली भिक्षेसी. खाजा करंजा पदार्थ घेवर पोळी भात शिरा कचोर मालपुव्यादी सुकुमार परम मृदू भक्षतो. चोटी मृगदळ बुंदी विशेष पूर्ण पोळी या विस्तीर्ण पात्रास. घाऱ्या पुऱ्या पंचमधुरस श्रद्धापूर्ण ठेविला. वड्या पातवड्या शाखा बहुत सौम्य मठ्ठकाचे द्रोण भरित. कोशिंबिरी आंबे रायते बहु भात चटणिया कढी सांबारे वडे त्यात सार आमटी चणचणीत. नाना द्रोण भरुनी घृत मेतकुटादी वाढिले. मध्यभागी ठेवून भात त्यावरी वरण कर्णक वर्णात तळी वडे पोखरे दह्यात घालून या वाढिले. ऐसिया परी षड्रसान्न घवघवीत पात्र वाढून श्री गोरक्षनाथा पुढे ठेवून नमस्कारी प्रीतीने. गोरक्ष पाहता पात्र सुरस मनी वाटला परमहर्ष. चित्ती म्हणे त्या नितंबिनीस, धन्य धन्य माऊले, आहा आम्ही कोठील कोण नोहे इष्ट सोयरे जन, आम्हासाठी सिद्ध करून पात्र वाढून आणले. पात्र पहा घवघवीत, हे पात्र नोहे यथार्थ, शिवलिंगी शोभला भात, पात्र साळुंका मिरविली. नाना पदार्थ अर्थ प्रकरण ते शिवासी अपार सुगम की शिव लाखोली ढासळून शाळुंका ते मिरविली की प्रीती पाहता तो भात सकळ अन्नाचा प्रभू शोभत. पात्र महिते प्रीतीने बहुत नाना पदार्थ मिरवले तरी शाक नोहे पृतना मेळ, खाजे मंत्री दिसे सबळ, मौळी छत्र तेजाळ वरान्न हे मिरविले. ऐसा भास भासुनी हृदयी पात्र कक्ष झोळीत ठेवी आशीर्वचने तोषवुनी बाई जाता झाला महाराज. चित्ती म्हणे उदरापुरते पात्र अन्न झाले माते, आता वेचून स्वकष्टाते केवी हिंडावे घरोघरी. ऐसा विचार करुनी चित्ती येऊनी वंदिले श्री गुरुमूर्ती. भिक्षा झोळी कक्षेतून निघुती काढून ठेवी पुढारा. तवती प्रत्यक्ष तपोमळी विकासुनी पाहे झोळी, तव ते अन्न सुंदर परिमळी निजदृष्टी देखिले. मग ते घेऊन आपुले पासी भोजन करी योगींद्र तापसी. अन्न स्वादिष्ट रसनेसी लागता भक्षी आवडीने, मुखा माझी कवळ करिता रसना न लावी दंता. म्हणे हे तरकी होतील आता लवड सवडी लोटी तसे जठर भांडारी भरुनी भरते, आणि इच्छे नाही पुरते. परिसर्व पदार्थ कामनायुक्त वडा प्रिय मिरवला. परिपदार्थ अपूर्णपणी कामना येथे राहिली मनी, की वडा आणि असता भोजनी चांगुलपणा मिरवितो. ऐसी चित्ती कल्पना आणून पाहता झाला गोरक्षवदन. तो सादिच्छ ओळखुनी बोलता झाला गुरुसी. म्हणे महाराजा तपोधना कमना कामना आली मना, तो अर्थ उघड दावुनी वचना आम्हा कार्या निरोपाते. एरू म्हणे गोरक्ष नंदना कामना वेधिली माझी मना, आणिक वडा असता भोजना तृप्त चित्ते मिरवितो. ऐसे कोणी गुरुचे चोज म्हणे गुरु राजा महाराज, आत्ताची वडा आणून सहज तुम्हा प्रती देईन मी. ऐसे म्हणून तत्काळिक उठता झाला तपोनायक. विप्रगृही येऊनी देख मारी हाक गोरक्ष तो. म्हणे माय ओ माय आता आणिक वडा दे तत्वता, मम गुरुची कामना असे चित्ता तृप्ती असता ते पावेना. तव ते बोले नितंबिनी आलास गुरुचे निमित्त करुनी, परी सकाम सविता स्वेच्छापणी हृदय पात्री हे लावे. माते दाऊनी गुरुभक्ती कामने करू पाहसी तृप्ती, तस्मात सकळ अर्थ करू कळू आला चित्ती मजलागी जाण पाये. रू म्हणे जननी ऐसे कामनी वेधले नाही मानस, गुरु इच्छा काम उद्देश पाहू आलो तव ठाया. तव ती बोले विप्रनंदिनी, गुरु अर्थ कामना मनी वेधली, म्हणतोसी तरी प्राज्ञी वचन माझे ऐकावे. अगा मम भक्तीचे प्रसंगे करुनी तू ते दिले पहा वाढुनी, पुन्हा आलासी मागुनी तरी ते का नाही फुकाचे. एरू म्हणे तरी त्यास काय लागते सांगा आम्हास, तेची देऊनी तू ते खास वडे जाणे इच्छितो. एरी म्हणे गुरुभक्ती माते दाऊ पावलासी शक्ती, परी वडे अन्नावरती पाहिजे ती डोळा काढून देई का. एरू म्हणे काय कठीण चक्षु कामनी वेधले मन, तरी चक्षु आता देईन जाण उशीर नसे या कार्या. ऐसे बोलून केली कौतुक तत्काळ आंघोळी अनामिका, चक्षुद्वारी घालून देका बाहेर काढिले बुबुळा ते बुबुळ गोळ वाम करतटी ठेविता लोटला रुधिर पाटी. तैसा नगी झरा लोटी अकस्मात उद्भवलासे की इमानदार नदी स्वर्गी हुन उत्तरे मन कर्णिकेचे जीवनी. तन्याय चक्षुद्वाराहुनी लोट लोटला रुधिराचा, म्हणावी ती रुधिर नोहे शक्ती दाखवू पातली गुरुभक्ती. विप्रकामना पात्र भरुनी जीवन भागीरथी दाविली का ते जाया हेलन भाव, ती सागराची मिरवली ठेव तदर्थ जीवन भगीरथी राव. गोरक्ष नगींची आणली असे असा एके तेने रुधिरा लोट लोटला महिवरा, ते पाहुनी चिंतातुरा प्रेमे जाया मिरवली. रुधिर वाहता भडभडाट मही लोटला रक्तपाट, खंडणा नोहे परमाचाट भूषण मिरवी लोकांते, तरी तो पाहता रुधिरपाट. नोहे धरा देवीचा शुद्ध मळवट भाळी चर्चूनी कुंकुम पाट भूषण मिरवी लोकांते. ऐसी ती विप्रदारा पाहुनी लज्जित झाली अरिष्टपण परमचित्ती, खोच मानुनी सदना माझी परतली. चित्ती म्हणे हा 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 कैसे बोलता झाले विपर्यासे, धन्य हा एक शिष्य असे जगा माझी मिरवला पहा कैसे केले धरेपण. बोलताची काढीला जेने नयन परिती व्यापून भयसंपन्न म्लान वदन मिरवली. मग वडे घेऊन सात पाच देऊल पातली लगे बगे साच पुढे येऊनी वदे वाचे एक्यार्थे करी भावार्थ उपरी जोडून उभय पाणी विनंती करी म्लान वदनी. म्हणे महाराजा सहजवाणी शब्द माझा उदेला परी उदय होता न लाविता वेळ तुम्ही बाहेर काढले बुबुळ. परिमान्याय शब्द केवळ क्षमा पात्री मिरविणे तम्ही कृपाळ संपूर्ण बैसला अंगी क्लेश धरून परिती तुके दुःख पराकरण देऊ ऐसे वाटेना. की कमळ करी अस्तसमयी घ्यावया निद्रा इच्छा घेत हृदी परी ते दुःख प्रवाही कदा काळी मिरविना. शेवटी आपण पाहुणे मरुणे पराते कळिके सुख ओपुनी राहे तन्याय करुनी तुम्ही संत आहाती. उपरी बोले गोरक्षनाथ तू किमर्थ झालीस भयभीत, वडे अन्न तत्पार्थ चक्षु दिधला म्या पुला तरी तू भयभीत न होई सकळ स्वकरी माझे विराजे बुबुळ. एरी म्हणे तपस्वी स्नेहाळ कृपा करी मजवरी इतुके देऊनी माते दान बुबळासहित नेजे अन्न आपुले कार्य संपादून क्षमा वाढावी आमुते. ऐसे ऐकुनी गोरक्षनाथ म्हणे तू न होई भयभीत बुबळासह वडे अन्ना ते घेऊन या चालिलो. चक्षुषी अडवूनी पदर जाऊन उभा राहिला गुरुसमोर. वाचे बोले नम्रोत्तर इच्छा पूर्ण कराजी. परी तो कनवाळू मच्छिंद्रनाथ मुख पाहता तव वसन पदर चक्षु वरते घेऊन या मिरविला. ते पाहुनी चक्षु वसन म्हणे चक्षु झाकीला केवी वसने. एरू म्हणे अवघेचे करून चक्षु वसने धरियेला. मनात कल्पी गोरक्षनाथ जरी मी याते करी श्रुत तरी धिक्कारुनी वडे अन्नासहित दुःख प्रवाही मिरवेल. जैसा श्रावणाचा अंतकाळ एकता न सेविते वृद्ध तेथे केवळ तन्या येथे केवळ दुःख सरिता लोटेल. म्हणून पुसता गुरुंनी वचन बोले श्री गुरु ते गोप्य धरून सहजस्थिती चक्षुवसन धरिले असे महाराजा. एरू म्हणे बा मुख कमळा प्रत्यक्ष पाहू दे माझ्या डोळा. एरू म्हणे गुरु स्नेहाळा भोजन झाली या दाखविन. मी तो असता सहज स्थिती की परी उगलाच नयन के उतगती ठणका उठला चक्षुप्रती आला की काय कळेना. तरी ते दाऊनी चक्षुद्वार परम दिसेल अपवित्र केळस बाधिल भोजनोत्तर चक्षु पहावा महाराजा. एरू म्हणे बाण घडे ऐसे आधी पाहुनी तव मुखास नंतर सारू भोजनास दुःख तुझे हरोनिया. जरी तू करीसी अनुमान तरी प्रत्यक्ष गो मांस समान पाणी हे अन्न निश्चित जाण. चक्षु आदी दावी काय से कथा निर्वाण वचन. गोरक्ष बोले श्री गुरु कारण की मागू गेलो वडे अन्न कथा झाली ती ऐका. जया घरी वडे अन्न तेथील सद्वती का आहे कामीन तिनेची प्रथम दिले अन्न मागून गेलो दुसऱ्याने. तुमची इच्छा काम दावून म्या मागितले वडे अन्न तव ती बोलली मज कारण. गुरुभक्त मनविसी तरी तू काढून देई डोळा मग वडे देईन बाळा. ऐसे बोलता तर्जनी बुबुळा खोवून या काढिले. तरी हा अन्याय घालूनी पोटी माते करावे कृपादृष्टी. ऐसे एकता तपोजेटी परमचित्ती तोषला. मग चक्षुद्वारा हुनी वसन हस्ते काढी मच्छिंद्र नंदन तो रुधिर प्रवाह अतिदारुण चक्षुद्वारा येतसे. मग बोले मच्छिंद्र त्या ते बुबुळ कोटे सांग माते. एरू काढून स्वहस्ते गुरुनाथा दर्शवी. मग तो प्रतापी योगद्रुम मंत्र संजीवनी आरोधुनी नेम सविता तेज बुबुळ धामी मंत्रप्रयोगी स्थापिले. पूर्ण मंत्राचा होता पाठ बुबुळ संचरे चक्षु कपाट. मग पूर्वस्थिती हुनी अचाट तेजा लागी मिरवले. मग अंकी घेऊनी गोरक्षनाथ स्वकरे मुख कुरवाळीत म्हणे धन्य धन्य बा महित तुची एक सच्छिष्य. मग त्यासी घेऊन अंकावरती सच्चिष्यास भोजन करी. परी धैर्य शक्तीची अपार लहरी मच्छिंद्र देही मिरवितसे. झाली या सांगोपांग भोजन गोरक्षासी बोले मच्छिंद्र जाण बारे तव भक्ती पाहुनी परमचित्ती संतोषले. तरी मज पासीसे विद्यानन हृदयी साठवी ठेवून मग अस्त्रविद्या दत्तात्रय देणे सकळ तू ते निरोपीन. कवित्व विद्या साबरी सबळ तीही विद्या अर्पिली सकळ. एक मास वर करुणी वस्तीस्थळ विद्येचा अभ्यास केला पै. असो आता निरूपण पुढले अध्यायी धुंडी नंदन मालू सांगेल श्रोत्या कारण. नरहरी प्रसादे करून या स्वस्ती श्री भक्ती कथा सार संमत गोरक्ष काव्य म्यागार सदा परिसोत भाविक चतुर नवमाध्याय गोडहा. अध्याय 9 197व्या. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार नवमाध्याय समाप्तः.
आजच्या धावपळीच्या जीवनात प्रापंचिक माणसाला वेळ नाही, जबाबदाऱ्या प्रचंड आहेत आणि वयस्कर भक्तांना शारीरिकदृष्ट्या ग्रंथ वाचणे किंवा पारायण करणे अनेक वेळा शक्य होत नाही. म्हणूनच ही नवनाथ पारायण श्रवण भक्ती सिरियल खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही गृहिणी असाल, नोकरी करणारे असाल, विद्यार्थी असाल किंवा आजारी, अशक्त, वयोवृद्ध असाल तरीही तुम्ही फक्त ऐकून संपूर्ण नवनाथ पारायणाचे पुण्य प्राप्त करू शकता. दररोज एक अध्याय, दररोज एक आध्यात्मिक ऊर्जा, दररोज एक नवीन सकारात्मक परिवर्तन हाच या सिरियलचा खरा उद्देश आहे. आज आपण पाहिलं, गुरुभक्त गोरक्षनाथांनी आपल्या गुरुसाठी स्वतःचा डोळा अर्पण केला. ही केवळ भक्ती नाही, ही पूर्ण समर्पणाची परिसीमा आहे. गुरुवरचा विश्वास जर आढळ असेल तर देव स्वतः शिष्याच्या पाठीशी उभा राहतो आणि म्हणूनच गोरक्षनाथांना 14 विद्या आणि 64 कला प्राप्त झाल्या. हा अध्याय आपल्याला एकच शिकवतो, गुरुभक्ती केली तर जीवनाचं रूपांतर निश्चित होतं. महत्त्वाचे तुम्हाला आज मी एक आवाहन करणार आहे. या माझ्या नवनाथ पारायणाच्या श्रवणभक्ती मोहिमेत तुम्ही कृपया सामील व्हा. आपल्या आयुष्यात शांतता, समाधान, श्रद्धा, आरोग्य, यश हवा असेल तर या नवनाथ पारायण श्रवणभक्ती मोहिमेत आजच सामील व्हा. दररोज एक अध्याय येणार आहे, म्हणूनच चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आपल्या परिवारात वृद्ध आई वडील, आजी आजोबा, मित्र यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण वाचता येत नसेल तर ऐकून तरी नवनाथाचं पारायण नक्की होऊ शकतं. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे उद्याचा पुढील अध्याय तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. नवनाथांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय नवनाथ.